चौथे मंत्री जे आहेत ते राज्याचे गृह राज्यमंत्री शहर आहेत, राज्याचे महसूल राज्यमंत्री आहेत, ते आहेत Yogesh Kadam. आता या प्रकरणामध्ये conflict of interest and office of profit याची खूप चर्चा होते. त्यांचे वडील माजी मंत्री, माजी विरोधी पक्षनेते रामदास कदम यांच्या पत्नीच्या नावे रामदास कदमांनी एक बारचं लायसन काढलं होतं. आरोप करणारे म्हणतायत ते डान्स बारचं लायसन आहे, रामदास कदम म्हणतायत ते ऑर्केस्ट्राचं ऑर्केस्ट्रा बारचं लायसन आहे. आता डान्स बार आणि ऑर्केस्ट्रा बार याच्यात फरक काय? हा फरक तिथं काय चाललेलं आहे त्याच्यावरती आहे. म्हणजे बहुतेक ऑर्केस्ट्रा बार जे आहेत मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये तिथे बालगर्लच गातात अशी माझी तरी माहिती आहे. आता आणखी काही वेगळी असेल तर माहिती नाही. असं अपेक्षित आहे ऑर्केस्ट्रा बारमध्ये त्यातल्या त्यात, आणि डान्स बारमध्ये तिथं चक्क बारबाला नाचतात वगैरे वगैरे वगैरे. आपल्याकडं डान्स बार बंदी आहे, तरीसुद्धा अवैधपणे काही प्रमाणात सूट घेऊन, परवानगी घेऊन डान्स बार हे सुरू आहे. तो भाग वेगळा आहे. Yogesh Kadam यांचा काय दोष? त्यांच्या आईच्या नावे त्यांच्या वडिलांनी काढलेला आहे. आता लक्षात घ्या, रामदास कदम यांनी तर चक्क ऑफिस ऑफ प्रॉफिटच केलेला आहे. जर का ऑर्केस्ट्रा बारचं जरी लायसन असेल पत्नीच्या नावावर तरी ते राज्याचे विरोधी पक्ष नेते राहिलेले आहेत. त्यांनी राज्याचे विरोधी पक्ष नेते म्हणून तेव्हा जनतेची दिशाभूल केलेली आहे, विधानसभेची दिशाभूल केलेली आहे. जर का खरंच त्यांच्याकडे ऑर्केस्ट्रा बार किंवा डान्स बारच म्हणतायत सगळे म्हणून डान्स बारचं लायसन असेल तर, आणि तेव्हा ते असेल कार्यरत तर. योगेश कदमांच्या बाबतीत ते म्हणतात कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट मला लागूच होत नाही. असं कसं लागू होत नाही? या डान्स बारवरती या सरकारकडनं धाड टाकली गेली, छापा टाकला गेला. त्या छाप्यादरम्यान पोलिसांची जी कारवाई झालेली आहे ती कारवाई Yogesh Kadam यांच्याही अखत्यारीत येते, गृहराज्यमंत्री शहर म्हणून. कदाचित त्यांना माहिती नसेल, गृहमंत्री Devendra Fadnavis परस्पर परवानगी दिली असेल किंवा मुंबई पोलीस आयुक्तांनी ते करून घेतलं असेल, तरी सुद्धा यामध्ये काही बाबी लपवल्या गेल्या, त्या एफ I आरमधून पुढे आलेल्या आहेत. पुन्हा बारच्या लायसन्सचा जो घोळ आहे की रामदास कदम म्हणतायत ऑर्केस्ट्रा बार आणि दिसतंय ते डान्स बार, त्याचं लायसन, आणि मग हे चालवायला दिला नाही दिला हा सुद्धा वाद आहे की कोणाकडनं तरी मॅनेजर ठेवून त्याच्याकडनं चालवायला गेला, त्यातली जी मिळकत आहे ती कुठं जाते, कोणाकोणाला जाते, हा सुद्धा एक वाद आहे. मग अशा वेळेस नैतिकता हा जो काही विषय आहे, नीतिमत्ता हा जो काही विषय आहे, नैतिकतेच्या आणि नीतिमत्तेच्या कसोटीवरती योगेश कदमांचाही राजीनामा होतो. नाही तर दुसरी बाब त्यांना करावी लागेल. जर का खरंच मुख्यमंत्री हतबल असतील तर त्यांनी किमान एवढं तरी सांगावं की जे काही लायसन आहे कदमांकडे, रामदास कदम असतील किंवा Yogesh Kadam असतील, ते लायसन त्यांनी सरकार दप्तरी जमा करावं आणि यातनं हात काढून घ्यावे की नको आम्हाला ते, आम्ही सोडून दिलं.
मग ते लायसन तुम्ही सरकार दरबारी किंवा सरकार दप्तरी जमा करता का? का जमा करत नाही? जर का ते लायसन तुम्ही सरकार दप्तरी जमा करणार नसाल तर मंत्रिपदाचा राजीनामा द्या. इतकं सरळ सरळ ते आहे. कारण महाराष्ट्र राज्य हे पुरोगामी राज्य आहे. इथं भक्कम समाजसुधारकांचा वारसा अगदी आगरकर, नामदार गोखलेंपासून लाभलेला आहे. आपण शिव फुले शाहू आंबेडकरांचा वारसा का म्हणतो? कारण आपला समाज त्यात पुढे गेलेला आहे, घडत गेलेला आहे. पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि इथे अनैतिकतेला, नीतिमत्ता शून्यतेला कुठलाही तिथे ठावा नाही आहे, कुठलाही थारा नाही आहे. अशा गोष्टी ह्या महाराष्ट्राला अपेक्षित नाही आहे की जिथे महाराष्ट्र हे सांगतो की देशाची आर्थिक आणि व्यावसायिक राजधानी मुंबई महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्रामध्ये आज भौगोलिक क्षेत्राच्या तुलनेमध्ये सर्वाधिक शहरीकरण आहे. पन्नास टक्क्याहून अधिक शहरीकरण महाराष्ट्रात आहे. आज एम एम आर रिजन जो आहे, खास करून गोल्डन ट्रायंगल मुंबई, नाशिक, पुणे हा पट्टा देशातला सर्वाधिक पर कॅपिटा इन्कमचा पट्टा आहे किंवा हा ट्रायंगल सर्वाधिक गुंतवणूक आणतोय देशातली, सर्वात जास्त महसूल इथून येतोय आणि सर्वात जास्त वाढीला पोटेन्शियल सुद्धा इथंच आहे. आज तिसरी मुंबई, चौथी मुंबई, वाढवण बंदर, एम एम आर रिजनमध्ये ज्या नऊ महापालिका आहे त्यांची वाढती लोकसंख्या, शहरीकरण याचा विचार करता महाराष्ट्र हे देशातलं सर्वात फेवरेट डेस्टिनेशन फॉर ऑल. मग ती गुंतवणूक असेल, टुरिझम असेल, त्याचबरोबर उत्पन्न असेल की जिथे भारताची अर्थव्यवस्था पाच ट्रिलियन डॉलर आपण करू म्हणतो आहेत, त्यामध्ये महाराष्ट्राचा सर्वाधिक वाटा असणार आहे आणि आता आहे सुद्धा. सर्वात जास्त जी एस टी महाराष्ट्रातनं जातो, तो कुठून कलेक्ट होतो? तो मुंबई, पुणे, नाशिक या रेंजमधूनच जास्त होतो. मग अशा वेळेस महाराष्ट्राकडं इतकं काही पोटेन्शियल असताना, महाराष्ट्र पुरोगामी राज्य असताना, देशातले बहुतेक कायदे हे महाराष्ट्राच्या विधिमंडळात आधी मंजूर झाले, त्यानंतर इतर राज्यांनी केले किंवा राष्ट्रीय स्तरावर केंद्र सरकारने केले. असा हा महाराष्ट्र आहे. आणि तिथे आमचे मंत्री जर का बदनामी आणत असतील महाराष्ट्राला, कलंक लावत असतील, तर त्यांना घरचा रस्ता दाखवण्याचा अधिकार आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना नाही. त्यांच्या काउन्सिल ऑफ मिनिस्टर्समधले किंवा त्यांच्या मंत्रिमंडळातले दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना तो अधिकार आहे की आपापल्या मंत्र्यांना वाचवायचा नाही, तो अधिकार त्यांना नाही आहे. उपमुख्यमंत्री पद हे वैधानिक पद नाही आहे, ती युती सरकारची आघाडीची सोय आहे म्हणून त्यांना उपमुख्यमंत्री पद दिलं गेलं आहे. पण उपमुख्यमंत्री म्हणून ते वैधानिक अधिकार वापरू शकत नाही. ते ज्येष्ठ मंत्री आफ्टर मुख्यमंत्री एवढाच तो काय त्यांचा अधिकार आणि लौकिक आहे. अशा वेळेस कोणाला मंत्रिमंडळात ठेवायचं, कोणाला मंत्रिमंडळात घ्यायचं हा अधिकार सर्वस्वी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचा आहे. आणि त्यांच्यावर जर का दोन्ही उपमुख्यमंत्री आपापल्या मंत्र्यांना वाचवण्यासाठी दबाव आणत असतील आणि प्लस त्यांच्यावरती त्यांच्या पक्षातूनही गिरीश महाजन यांना वाचवण्यासाठी दबाव असेल तर तो दबाव त्यांनी झुगारून दिला पाहिजे. का झुगारून दिला पाहिजे? कारण तुम्हाला इतकं मोठं मॅन्डेट, पाचवी बहुमत, दोनशे छत्तीस आमदारांचं संख्याबळ असलेलं मिळालेलं आहे. अशा वेळेस तुमचं सरकार नीतिमत्तेच्या कसोटीवरती, नैतिकतेच्या कसोटीवरती आम्ही कमी पडतो आहोत, आम्ही धरून बांधून चाललेलो आहोत, अशी प्रतिमा सरकारची होता कामा नये. सरकारवरती कुठलाही डाग असता कामा नये, कुठलाही कलंक लागता कामा नये, कुठलाही वाद असता कामा नये. इतकं मॅन्डेट तुम्हाला दिलेलं आहे की एखाद दुसरा नासका आंबा तुमच्या मंत्रिमंडळात असेल तर तात्काळ तुम्ही त्याला बदलवा, दुसरा रिप्लेस करा, तो तुमचा अधिकार आहे. आणि म्हणून महाराष्ट्राला हवालदिल हतबल मुख्यमंत्री नको आहेत. त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळाबाबत मंत्रिमंडळात कोणाला ठेवायचं कोणाला घ्यायचं हा अधिकार त्यांचा आहे सर्वस्वी. आणि म्हणून कोणाचा राजीनामा घ्यायचा अधिकार सुद्धा हा देवेंद्र फडणवीसांचा आहे. त्यांच्या तो अधिकार ना अजित पवार हिरावून घेऊ शकत, ना एकनाथ शिंदे हिरावून घेऊ शकत. किंबहुना त्यांनी तसा विचार सुद्धा करू नये, हीच लोकशाही आहे. आणि म्हणून लोकशाहीची बूज राखायची असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना कठोर निर्णय घ्यावे लागतील. जनता, शेतकरी मोठ्या अपेक्षेनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे बघते आहे. त्यांचा पक्ष सुद्धा, त्यातले जे निष्ठावंत आहेत भाजपमधले, ज्यांना काहीही मिळत नाही, ती लोक सुद्धा आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे अपेक्षेनं बघतायत की कारवाई करा, तुम्हाला कोणी रोखलाय. हीच आतली बातमी आहे. धन्यवाद.